श्री स्वामी समर्थ ताईंनो, मी सुलभा तुमचं डेली व्लॉगमध्ये स्वागत करत आहे. आणि आता बघा घड्याळात वाजलेले आहेत साडेचार. तर मी आज खूप लवकर उठले होते, कारण आज मला करायच्या होत्या कुरडया. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलवर नवीन असाल तर, आणि छान छान कमेंट पण करा. तर इकडे बघा, इकडे मी चूल पेटवली आणि कालच चूल वगैरे मांडली होती मी, आणि पातेल्यात आधण येण्यासाठी ठेवलं आहे ते पाणी उकळायला, आणि मग कुरडया करायच्या आता. तर लवकरच त्याला पाणी म्हणजे आधण आलं पाहिजे म्हणून ते लवकर करावं लागते सारी तयारी. आणि त्याला भरपूर असा जाळ पण लावलेला आहे. आणि इथं गुलाबापाशीच मी चूल मांडलेली आहे. आणि मग माझं सगळं झाडून वगैरे सगळं घरातलं बाहेरचं सगळं आवरलं होतं. आणि थोडंसं बघा आता उजाडायला पण लागलं आहे. पण मी खूप लवकर उठले होते, कारण मग सगळं रोजचं आवरायलाच खूप वेळ जातो, त्याच्यामुळे थोडं लवकर एक्स्ट्रा उठलं का मग बाकीचे पण कामं होते. आणि अजून तरी अंधार आहे, पण माझं सगळं पारसं काम सगळं आवरलं होतं. आणि मुलांना पण सकाळची शाळा असल्यामुळे त्यांचं पण आवरून द्यायचं, प्लस कुरडायाचं, मग त्याच्यामुळे थोडंसं लवकर उठलं सगळं आवरतं. आणि इकडे बघा संग्राम चाललेला आहे शा शाळेत आणि मुलांचं आवरलं आहे. आणि तो संग्राम सायकलवर जातो म्हणून तो लवकर निघाला. आणि प्रणवला पण जायचं आहे, पण त्याला नेऊन सोडावं लागतं, कारण हे गाडीवर नेऊन सोडतेत. आणि इकडे बघा लसूण पण अजून माझा तसाच आहे, कारण काही पापड्याचं चालू आहे, काही लसूण काढायचं काम चालू आहे, कारण दिवसभर खूप ऊन असतं, त्याच्यामुळे सकाळी जाते लसूण काढायला आणि दुपारून चार ते पाचच्या नंतर जाते, कारण खूप ऊन असतं पाच वाजेपर्यंत. आणि हा बघा हा पण चाललेला आहे शा शाळेत चालला आहे. आणि त्यांना काही म्हणजे नाश्ता वगैरे काही नसतो, तर सकाळी फक्त दूध पिऊन जाते. तर कधी कधी दूध पण नको म्हणते, पण मी शक्यतो चहा दूध तर देतेच. आणि नाश्ता नाही करत, कारण ते सातलाच जातात आणि एवढ्या लवकर आमची तर तरी सवय नाही आहे. आणि इथं बघा उंबऱ्याची पूजा वगैरे झाली होती. आणि हे गहू चुरून गव्हाचं काय म्हणतात त्याला, खडी फोडलेली ती आदल्या दिवशी गहू चुरून ते. आणि इकडे बघा आधण आलेलंच आहे, पण अजून आमच्या त्या ललिता वहिनी यायच्या होत्या म्हणून त्या बसल्या होत्या. ह्या मीरा काकू येतात त्या हाटीत्यात, ह्या दू म्हणजे आमच्या ताई पण हाटीत्यात आणि ललिता वहिनी पण हाटीत्यात, मलाच येत नाही आहे. तर ह्या बाकीच्या सगळ्यांना हाटीत येतं, मला काही येत नाही आहे. आणि माझ्या कुरडया किती दीड पायलीचे गहू होते.
ते चार दिवस भिजू घालून ठेवतात, फक्त पाणी बदलतात आणि चौथ्या दिवशी चुरून पाचव्या दिवशी घालायच्या. तर मी जास्त काही म्हणजे शूट नव्हतं केलं, कारण काय होतं याला म्हणजे असं वेळ म्हणजे माणसं पण लागतात ना करू लागायला, आणि आपण व्हिडिओ काढत बसायचं आणि त्यांनी म्हणायचं आम्ही करतो, त्याच्यापेक्षा मग एवढं काही नाही, फक्त थोडं थोडं शूट केलं. मला खरं तर सगळा व्हिडिओ दाखवायचा होता, पण मुलं नव्हते, मुलं असल्यावर कसं शूट वगैरे करते. तर कुरडया झाल्यात माझ्या आणि पातेले वगैरे राहिले आता ते घासावं लागेल, त्याच्यात पाणी टाकून ठेवलं. इकडं भांडे बघू शकतात, खूप भांडे पण पडलेत माझे. आणि कुरडया फायनली झाल्यात माझ्या, कारण कुरडयाचं काय होतं त्याला म्हणजे हटायला त्याला लागते आता, तसं एकटीचं काम नाही, तसं दुसऱ्या बाकीच्यांना म्हणजे आपलं एकटं स्वतःच स्वतः करू शकतो. ह्याच गोष्टीला म्हणजे दुसऱ्याची गरज पडते. तर आमची हाटीता वगैरे येतं, पण मग कसं जे त्याचे पण कामं असतात म्हणून. तर एकत्र मी दीड पायलीच्या करून घेतल्या, पूर्ण बाजभर झाल्यात. मग नंतर चार वाजताच आभळ वगैरे आलं होतं, वातावरण खूप झालं होतं. मग मी चार वाजताच मुलांना घेऊन मग घरात बाज आणली आणि घरातच फॅन खाली टाकून दिल्या. तर एक बाजभर झाल्या आता, किती पण झाल्या आता तेवढ्या कुरडया. आणि नंतर मग मी सगळे भांडे वगैरे घासून थेट चार वाजता कुरड्या आतमध्ये टाकल्याच्या नंतर हे पातेलं घासलं, कारण ते खूप म्हणजे असं लागतं खालीमध्ये, किती म्हणजे माती वगैरे लावली तरी पण. मग चार वाजता हे पातेलं घासलं मी, कारण जास्त असं त्याचं चिकट राहतं ते लवकर नाही निघत. मग चार वाजता पातेलं वगैरे घासलं आणि मग नंतर जनावरांचं पण आवरायचं होतं मला, म्हणून मग कुरड्या त्या आभ आल्यामुळं कुरड्या ते घरात नेऊन ठेवलं, मग टेन्शन राहत नाही. कारण जनावरांचं बघायचं की इकडं कुरड्यांकडं आणि आमच्या इकडं कुत्रे पण येतं, त्याच्यामुळं मग मी फॅन खाली नेऊन ठेवल्या आणि पातेलं घासून ठेवलं मग. आणि इकडं बघा आमच्या गायांना केलेला आहे शावर चालू. तर खूप चार चार पाच सहा वाजेपर्यंत एकदम हवा बंद होती आणि खूप गरम होतं. त्याच्यामुळं आम्ही मागच्या वर्षी पण बसवलं होतं हे आणि ह्या वर्षी पण बसवलं, कारण गायांना पण खूप असं गरम होतं एकदम. आणि गाय आम्ही बांधल्याच्या नंतर मग हे शावर चालू करून देतो. बघा तेवढं कॅप्चर नव्हतं होत म्हणून मी जवळून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर मस्त पाणी पडतं ते एकदम असं ठिबक ठिबकसारखं नाही, म्हणजे असं प्रेशर आहे त्याचं, आम्ही तर शावरच म्हणतो. तर बघा गार गार होत्यात मस्त गाया. आणि त्यांना पण मग आम्ही थोडंसं उन्हाळ्याचं त्यांची पण सोय करतो. ते दिवसभर मोकळे असतात, चारला आम्ही त्यांना बांधतो आणि शावर पण चालू करतो, त्यांना खायला ते टाकतो. आणि मग नंतर ते सगळं झाल्याच्या नंतर मग खुराक आणि मग धारा काढायच्या असत्यात. तर आता कुट्टी वगैरे टाकली, टाकायची आज. आणि शावर दिले चालू करून. तर आमच्या प्रणवला खूप आवडतं शावर चालू करायला, शावर खाली खेळायला, पण तो नाही दिसला मला आज याच्यात. तो कुठं होता काय माहिती. पण मी केलं होतं थोडंसं शूट. आणि बघा त्या कशा उभा राहिल्यात मस्त. तर मग रात्री म्हटलं चला कुरडई तळून बघू कशी झाली कशी नाही, आपण एवढी मेहनत केली आहे. तर म्हणजे दिवस तर कुठं जातो काही कळत नाही, कारण त्या भांडे ते खूप पडतेच. सकाळी साडेचारला उठले होते तरी पण दिवस काही पुरत नाही. परत हे थोडीशी लाल झाले कारण म्हणजे त्या वाळल्या नाहीत म्हणून, पण कुरड्या एकदम छान झाल्यात, मस्त झाल्यात, जास्त भुगा पण नाही झाला आहे आणि मस्त फुगू राहिल्यात बघा. आणि अशा प्रकारे व्हिडिओ केला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.